उमरगा येथे श्री काळभैरवनाथ जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. येथील शिवयोगी हरिभक्त परायण गोपीनाथ प्रभळकर महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने उमरगा येथे प्रतिवर्षाप्रमाणे श्री काळभैरवनाथ यांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. येथील महादेव मंदिर शेजारी काळभैरवनाथ जन्मोत्सव विविध धार्मिक व आध्यात्मिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. काळभैरवनाथ सिद्धनाथ देवमूर्ती भेटीचा कार्यक्रम संपन्न झाला. हरिभक्त परायण बालाजी महाराज मुळे कोडसूर यांच्या कीर्तन सेवेचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. हरिभक्त परायण व्यंकटेश महाराज शिरोडकर यांचे गुलालाचे कीर्तन झाले. उपस्थित भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीत श्री काळभैरवनाथाच्या पाळण्याचा सोहळा संपन्न झाला. बिरुदेव मंदिर पुजारी मंडळींनी ढोलकथेचा बहारदार कार्यक्रम सादर केला. शहर व परिसरातील हजारो भाविकांनी श्री काळभैरवनाथ जन्मोत्सव सोहळ्यास उपस्थित राहून शोभा वाढवली. शाहूराज शिंदे, राहुल शिंदे, विनोद कोराळे, अमर शिंदे, सौदागर प्रभळकर, मच्छिंद्र महाराज, रवींद्र महाराज, राजेंद्र महाराज, अक्षय महाराज, आदिराज महाराज, माऊली महाराज, सिद्धनाथ महाराज, तेजप्रकाश बघेल, भैरवनाथ बामणे, आप्पा दळकडे, चव्हाण सर, जाधव सर, माधव महाराज प्रभळकर, राम महाराज आदींसह भाविक भक्तांनी जन्मोत्सव साजरा करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. रोहित गुरवसह मारुती कदम, उमरगा, धाराशिव.
एक एकाचे हृदयी, एक एकाचे हृदयी, एक एकाचे हृदयी, एक एकाचे हृदयी.
हरिहरा भेद नका करू नये वाद, एक एकाची हृदयी गोडी साखरेच्या ठाई. या जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगावरती या ठिकाणी विवेचन मांडत असताना हर आणि हरी यातला भेद सांगून आणि काळभैरवनाथाचा जन्म भगवान शंकराच्या उजव्या भुजदंडातून असल्याचं या ठिकाणी छोटेसे प्रमाण देऊन आम्ही सिद्ध केलेलं आहे. आणि सर्व वारकरी बंधू या ठिकाणी माझ्यासोबत उपस्थित असतात, भजनी मंडळसुद्धा उपस्थित असतात. अशा वर्षाला हा कार्यक्रम जाहीर होत असतो.
तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद या शहरामध्ये महादेव मंदिराच्या शेजारी काळभैरवनाथाचं मंदिर आहे आणि प्रतिवर्षाला शिवभक्त परायण श्री गोपीनाथ महाराज प्रभाकर यांच्या संकल्पनेतून, यांच्या कृपाआशीर्वादाने हा काळभैरवनाथ जयंती उत्सव प्रतिवर्षाला अखंड अविरतपणे साजरा होतो आहे. या भैरवनाथ जयंती उत्सवामध्ये सकाळी सहा वाजता काळभैरव अष्टक, त्यानंतर मंगलाचरण, त्यानंतर देवाचा पाळणा, त्यानंतर बिरदेव मंदिराचे ढोलताशांचा गजर, नंतर नामजप यज्ञ, आयुष्य महापूजा आणि नंतर रात्री नऊ ते अकरा कीर्तन, दुसऱ्या दिवशी दहा ते बारा गुलालाचे कीर्तन, पुन्हा परत पाळणा आणि संध्याकाळी बिरदेव मंदिरातील या ठिकाणी ढोल ताशाचे गजर मोठ्या आनंदाने उत्सवाने होत असतो. आणि या उत्साह सोहळ्याला आम्ही सर्व वारकरी एकत्र येऊन मोठ्या आनंदाने हा उत्सव साजरा करत असतो. या उत्सवामध्ये आरती झाल्याच्या नंतर, गुलालाचे कीर्तन झाल्याच्या नंतर महाप्रसादाची सुद्धा व्यवस्था करीत असतात. आणि गोपीनाथ महाराजांचे चिरंजीव हरिभक्तीपरायण श्री रवींद्र महाराज, तसेच राजेंद्र महाराज, तसेच मच्छिंद्र महाराज आणि गादी चालवत असलेले महादेव महाराज आणि त्यांचे पुतणे अक्षय महाराज यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम अखंड अविरतपणे आत्तापर्यंत चालू आहे, पुढेही चालू राहणार आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.